आरोपींकडून जप्त केलेली वाहनं वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून परस्पर भंगारात विकल्याचा प्रकार अहमदनगर शहरात घडला असून हा प्रताप करणाऱ्या वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला काय कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नागरिकांचा मुद्देमाल भंगारात विकून वाहतूक पोलीस होतायत मालेमाल. वाहतूक पोलिसांचा अजब कारभार, पण यासाठी कोणाचा आहे त्यांना आधार? वाहतूक पोलिसांनीच घातला घाट, नागरिकांच्या मुद्देमालाची परस्पर लावली विल्हेवाट. गोरगरिबांच्या मालमत्तेवर वाहतूक पोलिसांचा डल्ला, यासाठी कोणी दिला त्यांना हा सल्ला? अहमदनगर शहरातील गुन्हेगारी रोखणं, चुकीच्या गोष्टी करणाऱ्यांवर कारवाई करणं ही पोलिसांची जबाबदारी असली तरी आपले कर्तव्य बजावत असताना पोलीस अजब कारभार करत असल्याचा प्रकार अहमदनगर शहरात पाहायला मिळतोय. अहमदनगर शहरात चोरटे चोरीच्या कामासाठी वाहनांची चोरी करतात. बऱ्याचदा चोरटे चोरी केलेल्या वाहनांचे स्पेअर पार्ट काढून विकत असल्याचं आपल्याला माहीतच आहे. पण अशा चोरट्यांवर कारवाई करून त्या चोरट्यांच्या ताब्यातील चोरीची वाहनं तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करत जप्त केलेल्या वाहनांबाबत अहमदनगरमधील वाहतूक शाखेचे पोलीस मनमानीपणे अजब कारभार करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाणे आणि नगर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी कारवाई करत आरोपींकडून जप्त केलेली वाहनं जिल्हा रुग्णालयाच्या मोकळ्या पटांगणात लावली होती. मात्र जिल्हा रुग्णालयाने ती वाहनं तेथून काढून घेण्याच्या सूचना पोलिसांना दिल्याने तोफखाना पोलिसांनी त्यांच्या ताब्यातील ती कारवाईची वाहनं तोफखाना पोलीस ठाण्यात नेली. मात्र नगर वाहतूक शाखेने केलेल्या कारवाईतील त्यांच्या ताब्यातील वाहनांची वाहतूक शाखेच्या पोलिसांनी कोणाला काही न विचारता तसेच त्या वाहनांच्या मूळ मालकांना काही पूर्वसूचना न देता त्या वाहनांचा लिलाव न करता मनमानीपणे ती वाहनं नगर शहरातीलच एका भंगारवाल्याला परस्पर विकल्याचा अजब प्रताप केल्याचं पाहायला मिळतंय. नगर वाहतूक शाखेचे पोलीस हे परस्पर जप्त केलेल्या वाहनांची विल्हेवाट लावत असल्याचा प्रकार नगर शहरात घडलाय. कारवाईत ताब्यात घेतलेली वाहनं वाहतूक पोलिसांनी परस्पर भंगारमध्ये विकल्याचं समोर आलं असून यावरून नगर शहर वाहतूक पोलिसांचा अजब कारभार पाहायला मिळतोय.
ahmednagar जिल्हा रुग्णालयाच्या मोकळ्या जागेत पोलिसांनी कारवाईत जप्त केलेली अनेक वाहनं लावण्यात आली होती. त्यातील अनेक वाहनांची नगर वाहतूक पोलिसांनी विल्हेवाट लावली. ती वाहनं भंगारवाल्याला विकून आलेले पैसे हे वाहतूक पोलिसांनी स्वतःच्या खिशात घातले असल्याचं बोललं जातंय. भंगारवाल्याला हाताशी धरत पोलीस अशी चालवतायत चाल, त्यामुळे नागरिकांचे होतायत मोठे हाल. पण याकडे वरिष्ठ पोलीस हे डोळेझाक का करतायत असा प्रश्न उपस्थित होतोय. गोरगरीब नागरिकांचा भंगारात विकतात मुद्देमाल आणि पोलीस होतायत मालामाल. पोलिसांनीच घातला घाट, नागरिकांच्या मुद्देमालाची परस्पर लावली जाते विल्हेवाट असं म्हणावं लागेल. स्वार्थापायी वाहतूक पोलीस त्या वाहनांची परस्पर विल्हेवाट लावतायत. त्यामुळे नगर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित होतोय. नगर वाहतूक पोलिसांना आणि पोलीस निरीक्षक यांना जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा धाक राहिला नाही का? या पोलिसांना गोरगरिबांच्या मालमत्त्यावर डल्ला मारण्याचा सल्ला कोणी दिला? कारवाईत जप्त केलेली वाहनं परस्पर भंगारात विकण्याचा, विल्हेवाट लावण्याचा वाहतूक पोलीस निरीक्षक आणि पोलिसांना कोणी आदेश दिला असाही प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे या प्रकरणी असा प्रताप करणाऱ्या वाहतूक शाखेच्या पोलिसांसोबतच त्या भंगारवाल्याची देखील सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि हा प्रताप करणाऱ्या वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षकांना नेमकी कोणाची साथ आहे याचा देखील तपास लावणं गरजेचं आहे. तसेच मनमानी कारभार करणाऱ्या नगर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक यांच्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक काय आणि कधी कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.